नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत किल्ले शिवनेरीवर. गाडीला स्टार्टर मारला आणि निघालो कॅमेरामॅनला घ्यायला. कॅमेरामॅनला घेतलं आणि आम्ही निघालो बाकीच्या मित्रांकडे. हा बघा आपला कॅमेरामॅन व्हिडिओ काढायचा टाकून मॅच बघत बसला आहे. म्हणतात ना, प्राण जाय पर मॅच ना जाय. सगळे मित्र आल्यानंतर आम्ही आमचा प्रवास चालू केला. पेट्रोल पंपावरनं पेट्रोल भरलं आणि पुढे निघालो. रस्त्यातच आम्हाला ट्रॅफिक मिळालं. ट्रॅफिकमधनं रस्ता काढत, असे सुंदर नजारे बघत, थोडी मस्ती करत आम्ही पोचलो जुन्नर शहरात. जुन्नर शहरातून आम्ही महाराजांना नमन केलं आणि निघालो. आम्ही पोचलो किल्ल्याच्या पायथ्याशी. सुरुवातीला आम्हाला काय स्टॉल दिसले. पुढे जाताच सरळ रस्त्याची जागा पायऱ्यांनी घेतली होती. पायऱ्यांवरनी वरती जात आम्ही पोचलो मुख्य दरवाजाला. शिवनेरीला सात दरवाजे आहेत. त्यापैकी हा पहिला दरवाजा मुख्य दरवाजा. पुढं आम्ही ह्या शिवकालीन पायऱ्यांवरनं वरती गेलो. वरती जाताच राजला थकवा आला. तिने थोडी वेळ प्र विश्रांती घेतली आणि पुढे गेला. पुढे जाताच आम्हाला हत्ती दरवाजा दिसला. हत्ती दरवाजापासून पुढं आल्यावर आम्हाला दोन रस्ते दिसले. डावीकडची बाजू ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाला जाते आणि उजवीकडची बाजू ही शिवाई माता मंदिर व शिवनेरी लेणीकडे जाते. आम्ही म्हटलं पहिल्यांदा शिवाई मातेचं दर्शन घेऊया. पुढे जाताच आम्हाला मंदिर मिळालं. मंदिरात दर्शन घेऊन आलो आणि आम्ही गेलो शिवनेरी लेणीला. शिवनेरी लेणी बघितल्यानंतर आमची पावलं शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाकडे वळाली. थोडं चालून आम्ही पोचलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून. शिवनेरी किल्ल्यावरनं हा असा सुंदर नजारा बघत आम्ही निघालो घराच्या दिशेने. भेटूया पुढच्या व्हिडिओत.